घाटी रुग्णालयाच्या वॉर्ड क्रमांक 27 जवळ चेहऱ्याला स्कार्फ बांधलेल्या एका महिलेने स्वतःकडील 8 महिन्याचे बाळ जवळच असलेल्या एका महिलेकडे औषधी आणण्याच्या बहाणे सोपवले. औषधी घेऊन लगेच येते असे सांगत ती तेथे बाळाला सोडून गेली. बराच वेळ होऊनही बाळाची आई येत नसल्याने महिलेने शोधाशोध केली, पण ती कुठे दिसली नाही. त्यामुळे संबंधित महिलेने इतरांच्या मदतीने वैद्यकीय अधीक्षक कार्यालय गाठले आणि हा प्रकार सांगितला. त्यासंबंधीचाच हा व्हिडिओ आहे.
दिनांक 1/1/2024 रोजी संध्याकाळी अंदाजे 7-7:30 वाजता वॉर्ड नंबर 28 27-28च्या कॅरिडोरमध्ये एक महिला तिथं बसलेल्या एक नातेवाईकाला तिच्या मुलाला मी जाऊन औषध घेऊन येते तोपर्यंत सांभाळ म्हणून ते त्या मुलाकडे देऊन निघून गेली. एक 15-20 मिनिटानंतर त्या महिलेला लक्षात आले की ही नातेवाईक वापस औषधं घेऊन नाही आली. मग तिने तिथं ड्युटीवर असलेल्या सिक्युरिटी गार्डला इन्फॉर्म केले की बाबा हे बाळ माझ्याकडे ठेवलेलं हिने आणि ही नातेवाईक औषध आणायला म्हणून गेलेली आहे. ते नातेवाईकाचं त्या महिलेला नाव किंवा काही माहीत नव्हतं. मग सिक्युरिटी गार्डने तात्काळ अधीक्षक कार्यालयाला सांगितल्यानंतर पुढे पोलीस स्टेशनला ते रीतसर कंप्लेंट करून बेगमपुरा पोलीस स्टेशनला सदरील बाब सांगण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आज महिला व बालकल्याण समितीचे जे आमचे अध्यक्ष आणि त्यांची प्रोसेस असते ती आज कंप्लीट होईल. बाळाची तब्येत जी आहे ती सध्या तरी चांगली आहे.